या व्हिडिओमधील एसटी बस ड्रायव्हर फोनवर बोलताना दिसत आहे. एका हातात फोन आणि एका हातात बसची स्टेअरिंग आहे. बसमधील एका प्रवाशाने एसटी बस ड्रायव्हरचा व्हिडिओ शूट केलाय. हा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला. एसटी बसचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरलही होत आहे. हा व्हिडिओ पाहून प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. एसटी महामंडळामध्ये प्रवाशांच्या जीवाशी खेळ चालू आहे असेही काही जण म्हणत आहेत. खरोखरच तसं पाहिलं असता एसटी बस ड्रायव्हरने बस रनिंगमध्ये असताना फोनवर बोलू नये. यामुळे एसटी बसमधील प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ शकतो, कारण फोनवर बोलल्यामुळे अपघात होण्याचे चान्सेस जास्त असतात. हे सर्व खरे असले तरी एसटी ड्रायव्हरही एक माणूसच आहे. ज्याप्रमाणे इतर सरकारी कर्मचारी किंवा महामंडळातील काही कर्मचारी त्यांच्या कामामध्ये त्यांच्या नातेवाईकांना किंवा घरातील अडचण सॉल्व्ह करण्यासाठी फोनवर बोलतात, त्याचप्रमाणे हा एसटी ड्रायव्हरही फोनवर बोलत असेल. पण ड्रायव्हर की हा एक जॉब अत्यंत रिस्की असल्यामुळे प्रवाशांच्या जीवाशी त्याचा डायरेक्ट संबंध जोडला जातो. म्हणून ड्रायव्हरने अशा प्रकारे फोनवर एसटी धावत असताना बोलणे टाळावे. जर खरोखरच महत्त्वाचे काम किंवा महत्त्वाचे फोन घ्यायचे असतील तर एसटी बस रस्त्याच्या कडेला थांबवून दोन मिनिटे फोनवर बोलून आपली अडचण सॉल्व्ह करावी. हे सर्व खरे असले तरी अशा प्रकारचे परिपत्रक एसटी महामंडळाकडून काढण्यात आलेले नाही. एसटी बस ड्रायव्हर बस बाजूला लावून फोनवर बोलत असल्यास तेच प्रवासी एसटी ड्रायव्हरला बस का थांबवली म्हणून भांडण करू शकतात. म्हणजे येथे एसटी बस ड्रायव्हर दोन्ही बाजूने अडकलेला दिसतोय. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी एसटी महामंडळातील युनियन पुढाऱ्यांनी एसटी महामंडळाला तशा प्रकारचे परिपत्रक काढण्यास भाग पाडावे. यासाठी एसटी ड्रायव्हरने युनियन पुढाऱ्यांकडे या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तक्रार द्यावी, जेणेकरून पाच दहा मिनिटे लॉंग रूटवरील बस ड्रायव्हरला आपले महत्त्वाचे फोन कॉल्स घेता येतील. मंडळी, कसे आहे, जो बस ड्रायव्हर आहे तोही एक माणूसच आहे आणि तो त्याची ड्युटी करत असताना त्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जसे की बस चालवत असताना त्याला बसायची सीट ही देखील थोडीही आरामदायक बनवलेली नाही. काही बसेसचे गिअर पडत नाही, त्यामुळे त्याला गिअर टाकताना खूप त्रास सहन करावा लागतो आणि त्याचबरोबर त्या बस ड्रायव्हरचा पगारही त्या मानाने फारच कमी आहे आणि तो वेळेवर देखील होत नाही. या सर्व अडचणींमधून तो सावरत असतो आणि हे सर्व चालू असताना अशा प्रकारे आपलाच एक कोणीतरी प्रवासी या बस ड्रायव्हरचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल करतो. यामुळे त्या बस ड्रायव्हरच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होते. त्यामुळे जर बस ड्रायव्हरला फोनवर बोलायचे असल्यास, जर त्याने गाडी बाजूला लावलेली असल्यास त्या बस ड्रायव्हरला सहकार्य करून पाच दहा मिनिटे त्याला वेळ द्यावा. शेवटी तो आपल्यासारखा माणूसच आहे. जाता जाता महामंडळाला एक विनंती आहे की या बस ड्रायव्हरचा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून त्याला शिक्षा करून त्याला आणखी अडचणीमध्ये टाकू नये. खूप खूप धन्यवाद.